नमस्कार मित्रांनो, आपण यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. बघा, आज आपण अशा कंपनीबद्दल बघणार आहोत की जी की ऑलरेडी कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसते. Retailer Corporation of India Limited या कंपनीचं असं नाव आहे. सध्या आपण लेटेस्ट या स्टॉकची जर प्राईस बघितली तर 594 रुपये इतकी आपल्याला प्राईस दिसते एका दिवसामध्ये. मित्रांनो, आज वन डेला या कंपनीनं आपल्याला 14%पर्यंत रिटर्न दिलेले आहेत एकाच दिवसामध्ये. फक्त मागील एका महिन्याचा जर विचार करूया तर जवळपास आपल्याला 40%पर्यंत रिटर्न या कंपनीने एका महिन्यात दिलेले आहेत. 6 महिन्यामध्ये फक्त 67%, फक्त 6 महिन्यामध्ये, बरोबर आहे. आणि मॅक्सचा जर विचार केला तर आपल्याला एक जवळपास 389 किंवा 390%च्या आसपास आपल्याला या कंपनीने रिटर्न दिलेले दिसतात. कधी? 26 फेब्रुवारी 2021ला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आणि तेव्हापासून जर बघितलं तर 22, 23, 24 तीनच वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला 400च्या आसपास आपल्याला पर्सेंटेजमध्ये वाढून दिलेले दिसतात. खूप काहीतरी कंपनी आपल्याला जंप घेताना दिसते आणि खूप कंपनीचं मोठं कामकाज आपल्याला दिसून येताना दिसते. बघा, बरेच दिवस ही कंपनी एका रेंजमध्ये ट्रेड करतानाच होते, बरेच दिवस कंपनी चाललीसुद्धा नाही, बरोबर आहे. 2021 ते 23पर्यंत मागील फक्त या एका वर्षामध्ये कंपनीनं चांगला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. आणि अशा कंपनीसोबत आपल्याला चालायचं असतं ज्या कंपनीमध्ये बघा 400-500%पर्यंत या कंपनी एकाच वर्षामध्ये आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. बरेच दिवस कंपनी एका ट्रेडमध्ये होती. असे एका ट्रेडमध्ये जर जास्त दिवस कंपनी चालत असेल तर आपण समजू शकतो की नक्कीच त्या कंपनीमध्ये खूप मोठी जंप येण्याची शक्यता असते, बरोबर आहे. नॉर्मल स्टॉक हा खाली पडण्याची शक्यता जास्त असते, पण चांगला स्टॉक असेल तर एका रेंजमध्ये दम धरून राहतो, तो जास्त खाली त्याची गिरावट होऊ शकत नाही, बरोबर आहे. तर आपल्याला असं समजणं गरजेचं आहे की चांगली कंपनी असेल कुठलीही तर ती जास्त दिवस खाली न जाता एका रेंजमध्ये राहते आणि एक दिवस ती चांगला रिटर्न आपल्याला मिळवून देते, बरोबर आहे. तर या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात. बघा मित्रांनो, मार्केट कॅप कंपनीचं किती आहे तर मार्केट कॅप हे कंपनीचं जवळपास आपल्याला 19,000 करोड इतकं कंपनीचं मार्केट कॅप दिसतंय, बरोबर आहे. स्टॉकचा पी आपल्याला सध्या जर बघितलं 72चा दिसतो, कारण की इंडस्ट्रीचाच पीचा या स्टॉकचा पी थोडासा आपल्याला हाय लेवलला दिसतो. कुठलीही कंपनी चांगली प्रॉफिटेबल कंपनी आपल्याला कमी पी दिसत नाही त्याचा कमी, कारण की ती कंपनी चांगली असल्यामुळं थोडासा त्या कंपनीचा पी आपल्याला वाढताना दिसतो. डिव्हिडंडसुद्धा कंपनी आपल्याला देताना दिसते, जवळपास 0.43% इतका आपल्याला डिव्हिडंडसुद्धा येते. सर्वात बेस्ट बघितलं तर आपल्याला ROC 20% आणि ROE बघितलं तर 15%पर्यंत दिसते. फेस व्हॅल्यूसुद्धा कंपनीचा आपल्याला 10चा दिसतो, म्हणजे भविष्यात ही कंपनी कधी पण आपल्याला स्टॉकला स्प्लिट करू शकते आणि अशा चांगल्या कंपन्या ह्या भविष्यामध्ये स्प्लिट केल्यामुळं आपल्याला खूप काहीतरी मोठा बेनिफिट मिळू शकतो जेव्हा आपण लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा, बरोबर आहे.
आपल्याला या कंपनीचा एक वेळेस प्रॉफिटवर नजर टाकूयात आणि सेलवर नजर टाकूयात. सर्वात प्रथम आपण सेलचा जर विचार केला तर बघू, 16पासून आपल्यासमोर डाटा दिसतो 572 करोड, त्यानंतर 851, 984, 986, 1081, 1337 करोड, त्यानंतर 1522 करोड, त्यानंतर 1947 करोड, 2568 करोड. म्हणजे कंपनी विचार जर केला तर सर्वात बेस्ट आपल्याला कंपनी सेल करून देताना दिसते, कारण कंपनी नवीनच आहे आणि कंपनीला जास्त दिवस झालेले नाहीत, बरोबर आहे. नेट प्रॉफिटमध्ये पण आपल्याला तशाच पद्धतीची ग्रोथ दिसून येते. बघा 102, त्याच्यानंतर परत पाहिले तर 128, 156, 110, 138, 140, 208, 187 आणि 246. चांगल्या पद्धतीनं कंपनी आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये पण ग्रोथ घेताना दिसून येताना दिसते, बरोबर आहे. या कंपनीवर कर्ज एक वेळेस बघूयात. कर्ज कंपनीवर आपल्याला फार कमी दिसते. सुरुवातीला तर कंपनीवर कर्ज झिरो होतं, मागून मागून थोड्याफार प्रमाणात कंपनीने आपल्याला कर्ज घेताना दिसते. कुठलीही कंपनी कर्ज घेते याचा अर्थ ते काहीतरी त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याची, काहीतरी मॉडिफाय करण्याची ते हे प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांना काहीतरी कुठल्या तरी गोष्टीकडून, कुठल्या तरी कामासाठी, कुठला तरी मोठा त्यांचा फंड घेण्यासाठी काहीतरी त्यांना कर्जाची आवश्यकता असते. थोड्याफार प्रमाणात कर्ज कुठल्याही कंपनीवर असू शकतं, पण एवढं आपल्याला बघणं गरजेचं आहे की रिझर्व्हच्या तुलनेत जर बघितलं तर रिझर्व्हपेक्षा आपल्याला कर्ज कमी असणं फार महत्त्वाचं आहे. रिझर्व्ह पण कंपनीकडे चांगल्या पद्धतीचा दिसतो आपल्याला. बघितलं तर कर्ज फक्त 46 करोड इतकं कर्ज आहे आणि रिझर्व्ह जर विचार केला तर 1500 करोड यांच्याकडे रिझर्व्ह आहे. म्हणजे रिझर्व्हच्या तुलनेमध्ये कर्ज या कंपनीवर थोडं कमी प्रमाणात आहे असं गृहीत धरू शकतो आपण. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्न बघू शकतो आपण. प्रमोटरकडे 72.84%, जवळपास 73%च्या आसपास आपणाला प्रमोटरची होल्डिंग दिसते. आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 2.20%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 2.64% आणि पब्लिक जर विचार केला तर फक्त 22.32% इतकी पब्लिक होल्डिंग आहे. आणि आपण बरेच वेळेस बघितलं, जिथं पब्लिक कमी असते तिथं आपल्याला काय एंट्री घेणं गरजेचं आहे, कारण की इन्व्हेस्टर लोकांनी खरोखर या कंपनीमध्ये काहीतरी ग्रोथ येण्याची शक्यता, या कंपनीचं कामकाज चांगलं, कंपनीचा बिझनेस मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता, कंपनीला या बिझनेसला भविष्यामध्ये ग्रोथ असणार, या बिझनेसला फ्युचर असणार समोर, त्याच्यानंतरच या लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. तर ते आपल्याला बघू शकतो. सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे की एकच महत्त्वाचा गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची, फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आहेत, तर मग आपण पण एंट्री आपली घेणं गरजेचं आहे. आपल्याला या कंपनीमध्ये एंट्री टाकणं आपली गरजेची आहे. थोडी का होईना पण कॅपिटल आपण टाकून या कंपनीसोबत लाँग टर्मसाठी चालू शकतो, बरोबर आहे. कारण की फक्त 22% ही रिटेल इन्व्हेस्टरकडे होल्डिंग आहे, बाकी इन्व्हेस्टर सर्व जवळपास 78%च्या आसपास ही इन्व्हेस्टर लोकांकडे, म्हणजे याचा अर्थ की खरोखर खूप छान कंपनी आहे, भविष्यामध्ये चांगला रिटर्न देऊ शकते. मल्टीबॅगर रिटर्न बघायचे असतील तर अशा कंपनीकडे आपणाला एंट्री घेणं फार गरजेचं आहे. खूप चांगला स्टॉक आहे, एकदम एका रेंजमध्ये, जास्त या स्टॉकमध्ये आतापर्यंत गिरावट नाही. बघू शकतो आपण 594 रुपयाला हा स्टॉक पडतो. ज्यांच्याकडे कोणाकडे असेल तर आपण लॉंग टर्मसाठी चालू शकतो, ज्यांच्याकडे कोणाकडे नसेल तर आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकतो. नेक्स्ट कंपनीबद्दल बघितलं तर उमा एक्सपोर्ट लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात. 88 रुपये फक्त आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते स्टॉकची. एका दिवसामध्ये जवळपास आपल्याला 4.5%पर्यंत या कंपनीनं आपल्याला तेजी दाखवलेली आहे. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर ते पण 4.5%, 6 महिन्यामध्ये जवळपास 54%पर्यंत, एका वर्षामध्ये 57%. मॅक्सचा जर विचार करूयात तर फक्त 5%. आणि आता आपणाला ही एक संधी आपल्यासाठी थोडीशी आपल्याला डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसते. बघा, बरेच दिवस ही कंपनी एकाच रेंजमध्ये आपल्याला ट्रेड करताना दिसते आणि मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली 22ला, तेव्हापासून जर बघितलं तर एक रेंज आहे. पण या कंपनीचं आपल्याला बघणं काय आहे तर या कंपनीचं आपल्याला एक वेळेस फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. आपल्याला सध्या ही कंपनी आता बॉटमला दिसते आणि कंपनी छोटी आणि सुरुवात आहे कंपनीची भयानक, आपल्याला इथून सुद्धा आपल्याला रिटर्न मिळू शकतो. त्यासाठी आपल्याला या कंपनीमध्ये थोडीशी कमी कॅपिटल ॲड करून सोडून द्यायची आहे. कंपनी खूप छोटी आहे. मार्केट कॅप बघितलं तर आपल्याला फक्त 294 करोड कंपनीचं मार्केट कॅप दिसते. खूप हाय रिस्क आणि हाय रिटर्न देऊ शकते एवढी कंपनी. त्यासाठी आपल्याला कमी रिस्क घेण्यासाठी आपल्याला कमी कॅपिटल ॲड करायची, भयानक आपल्याला रिटर्न इथून सुद्धा मिळवून देऊ शकते. फक्त स्टॉकचा पी बघितला तर आपल्याला 28चा दिसतो. डिव्हिडंड ही कंपनी सध्या तरी देताना दिसत नाही आपल्याला. आणि ROC बघितलं तर 7% आणि ROE बघितलं तर 5%पर्यंत. खूप रिस्क कंपनी आपल्याला दिसते, पण रिवॉर्ड पण चांगल्या पद्धतीने मिळवून देऊ शकतो. ही कंपनी तुमच्यासमोर रिकमेंड करण्याचा का उद्देश आहे तर या कंपनीचा सेल आपल्याला वाढताना दिसते, नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसते, यामुळेच मी तुमच्यासमोर हा स्टॉक मांडण्याचा मी प्रयत्न करतो. बघा, 329 करोड आपल्याला सुरुवातीला मार्च 2019चा डाटा दिसतो. त्यानंतर 800 करोड, 700 करोड, 1200 करोड, 1400 आणि 1500. इतकी छोटी कंपनी असूनसुद्धा चांगल्या पद्धतीने ते सेलमध्ये आपल्याला ग्रोथ देताना दिसते. नेट प्रॉफिटमध्ये पण खूप चांगल्या पद्धतीने 3 करोड, 8 करोड, 13 करोड, 24 करोड, 28 करोड आणि 10 करोड. थोडेसे आतासा डीप गेलेला दिसतो, पण चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. थोडीशी व्हॉलेटिलिटी असू शकते कारण की नवीन कंपनी. 122 करोड या कंपनीवर कर्ज, 156 करोड या कंपनीकडे आपल्याला रिझर्व दिसून येतो. शेअर होल्डिंग पॅटर्न जर नजर टाकली तर 72% प्रमोटर होल्डिंग आहे. या कंपनीमध्ये डोमेस्टिक इन्व्हेस्टर 0.97% आणि 26% फक्त पब्लिककडे आहे. मित्रांनो, एवढी छोटी कंपनी आहे पण प्रमोटरची होल्डिंग या कंपनीमध्ये चांगली आहे.
तर आपण या कंपनीसोबत पण आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो आणि या कंपनीवर पण आपण विश्वास ठेवून या कंपनीमध्ये थोडीशी रिस्क आहे मित्रांनो. छोटी कंपनी, जेवढी छोटी कंपनी तेवढा रिस्क पण खूप मोठा असतो आणि रिवॉर्ड पण चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळू शकतं. तर त्यासाठी आपल्याला अशी छोटी कंपनी जर बघितली आणि रिवॉर्ड जर मोठं बघायचं असेल तर आपल्याला फक्त एवढंच करायचं, कॅपिटल थोडीशी कमी आपल्याला कॅपिटल ॲड करायची, कारण की भविष्यामध्ये ही छोटी कॅपिटल आपली फार मोठी होऊ शकते. त्यामुळं अशा रिस्क कंपनीमध्ये छोटी कमी कॅपिटलला आपल्याला ॲड करून लाँग टर्मसाठी असा स्टॉक आपल्याला सोडून द्यायचा असतो, बरोबर आहे. तर तुम्हाला कंपनी जर आवडली असेल तर या कंपनीमध्ये थोडीशी कॅपिटल आपण ॲड करून चालू शकतो आणि जर कुणाकडे जर ऑलरेडी असेल तर भविष्यामध्ये आणखीन चांगला रिटर्न देऊ शकते, कारण मसाले बनवण्याची ही कंपनी काम करते, पॅकेजिंगसुद्धा करते, मॅन्युफॅक्चरिंग करते आणि सेल्फसुद्धा ही कंपनी स्वतः करते. त्यामुळे या कंपनीला कधी पण स्कोप असू शकतो भविष्यामध्ये. आणि एक कंपनी आपल्याला सुरुवातीला कंपनी मिळताना दिसते, एक फक्त 5% या कंपनीची तेजी झालेली आहे, एकदम बॉटमला आहे कंपनी. थोडीफार प्रमाणात आपण रिस्क घेऊ शकतो या कंपनीसोबत, कारण की भविष्यामध्ये चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते, बरोबर आहे. तर तुम्हाला या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर करू शकता. शेवटी फायनल डिसिजन तुमचं स्वतःच असावं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. नवीन चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.